आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
बुध्द विहार जागेवरील तलाठी कार्यालयाचे बांधकाम थांबवा, अन्यथा मंत्रालयावर पायी मोर्चा, लाँग मार्च काढणार, सत्यशोधक जन आंदोलनाचा इशारा. धुळे तालुक्यातील हेंद्रुण येथील नियोजित बुध्द विहार जागेवरील तलाठी कार्यालयाचे बांधकाम थांबवावे अशी मागणी आज ग्रामस्थांसह आंबेडकरी जनतेकडून करण्यात आली. याबाबत जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करीत मागणीकडे लक्ष वेधण्यात आले. तलाठी कार्यालयाच्या बांधकामास तात्काळ स्थगिती देऊन त्याच जागेवर सार्वजनिक हिताच्या दृष्टीने सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून अभ्यासिका व बुद्धविहार बांधून द्यावे, अन्यथा प्रशासनाविरोधात हेंद्रुण ते धुळे ते विभागीय आयुक्त नाशिक ते मुंबई मंत्रालय असा पायी लाँग मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. याप्रसंगी सिद्धार्थ जगदेव, भूषण ब्राह्मणे, शरद बेंदे, सिद्धांत बागुल, पंचायत समिती सदस्य रंगूबाई मोरे, माजी पंचायत समिती सदस्य कविता बागुल, कोळी महासंघाचे जिल्हा सचिव शांताराम कोळी, आत्माराम नन्नवरे, संदीप बोरसे, सुदबोधन मगरे, संदीप मगर, सिद्धार्थ बागुल, दौलत बागुल, शिवराम बागुल, सुभाष मगर, सीताराम बागुल, विजय मगर, रमेश बागुल, विजय सोनवणे, भीमराव बागुल, नाना निकम, प्रकाश बागुल, संतोष मगर, विमलबाई बागुल, रेखाबाई मगर, जयवंताबाई वाघ, आशाबाई मगर, सविता मगर, अरुणाबाई मगर, शोभाबाई मगर, रंजनाबाई मगर, अनिता सोनवणे, उज्ज्वला मगर, कल्पना मगर, संगीता मगर, मायाबाई मगर, उषाबाई मगर, राजश्री मगर, भैया मगर, रमा मगर, सुरेश बागुल, महेंद्र मगर, कैलास मगर, विनोद मगर, दिलीप मगर, शांताराम नन्नवरे, आधार नन्नवरे, विक्रम मगर, भावडू वाघ, विलास मगर, सुधीर बागुल, अमृत मगर, बापू बागुल, सुनील बागुल, दीपक मगर, संजय मगर, जयवंत मगर, दिनेश मगर आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
गाव हेंद्रुण नावाचं गाव आहे. या हेंद्रुण गावामध्ये दोन हजार पंधरा साली ग्रामसभेनं ठराव केला होता आणि कोंडवाड्याची जमीन बुद्ध विहाराला द्यायचं ठरवलं होतं. त्याच्यानुसार तिथल्या ग्रामसेवकांनी जिल्हाधिकारी महोदयांना पत्र पाठवलं आणि या ठिकाणी बुद्धविहार व्हावं अशी मागणी केली. पण गेल्या काही दिवसामध्ये हे उलटं चक्र व्हायला लागलं आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी तिथं त काही लोक आले आणि म्हणे इथं तलाठी कार्यालय बांधायचं आहे आणि त्यांनी तलाठी कार्यालय बांधकामाचं भूमिपूजन केलं. वास्तविकता भारतीय राज्यघटनेनुसार दोनशे त्रेचाळीस बी आणि ग्रामपंचायतचा जो कायदा आहे त्याच्यामधल्या सातव्या कलमानुसार ग्रामसभा ही सर्वोच्च असते. अधिकारांचं जे विकेंद्रीकरण आहे ते ग्रामपंचायत म्हणजे पंचायत राज्य आलं ते अधिक अधिकारांचं विकेंद्रीकरण करण्यासाठी आलं.
तर हे विकेंद्रीकरणाच्या अंतर्गत ग्रामसभेला सर्वात जास्त अधिकार दिले. ज्या ग्रामसभेमध्ये सर्व गावातले लोक एकत्र येतात आणि आपल्या हिताचा विचार करतात, अशा ग्रामसभेत झालेला जो निर्णय बुद्धविहार बांधण्याचा, तो निर्णय पलटूच कस काय शकतो? दुसरी एखादी ग्रामसभा घेऊन त्या विषयाला विषयांतर होऊ शकतं, परंतु तसं करण्यात आलेलं नाही. कुठल्याही प्रकारची आम्हाला सूचना देण्यात आलेली आहे तिथल्या गावकऱ्यांना की आम्ही इथं काय करणार आहोत. वास्तविकता सूचना देणं आवश्यक होतं किंवा नवीन एखादी ठराव करणं आवश्यक होतं. हे सगळं जे बेकायदेशीर काम चाललेलं आहे ते बेकायदेशीर काम कुणाच्या तरी इशाऱ्यावरनं चाललेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस तिथं आम्ही आज त्याला विरोध केला त्या तलाठी कार्यालयाला, तो विरोध केल्यानंतर कदाचित त्या गावामध्ये तिथली जे भक्कम मंडळी आहेत, जे धनाढ्य मंडळी आहेत, ही मंडळी कदाचित आमच्यावर हल्ला करू शकते आणि तिथली गावातली परिस्थिती देखील, सामाजिक वातावरण देखील बिघडू शकतं. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करायला आलेलो आहे की ते तलाठी जे कार्यालयाचं बांधकाम आहे ते बंद करा आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतनं राज्य शासनाकडनं किमान पासष्ट लाख रुपयातनं खाली बुद्धविहार आणि वर गावातल्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अभ्यासिका असं एकत्र बांधून द्या, अशा प्रकारची आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांकडं मागणी करणार आहोत. आणि जर हे कोणी जर सक्षम नसतील तर आम्ही सक्षम आहोत. आज यांनी जर आमचं म्हणणं मांडलं नाही तर आम्ही सर्व लोक हेंद्रून ते धुळे आणि धुळे ते विभागीय आयुक्त कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय ते मुंबई मंत्रालय, मुंबई मंत्रालयापर्यंत पायी लॉंग मार्च येत्या आठ पंधरा दिवसामध्ये काढू आम्ही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.